नमस्कार मित्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपला महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र, पण या महाराष्ट्राला लागलेली कीड म्हणजे जातीयवादाची आणि त्यात भर घालणारे आजचे राजकारणी. याचा जर आपण मागच्या आणि पुढच्या या दोन्ही गोष्टी जर सखोल अभ्यास केला तर यातून असं दिसतंय की आपल्या राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, गृहमंत्री याला आणखीन जास्त खतपाणी देत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून की काय या राजकारणाला धार अधिकच चढलेली आहे. आता या निवडणुकीच्या वातावरणामध्ये जे काही आपल्याला पाहायला मिळते त्याचा जर आपण सखोल आणि काळजीपूर्वक अभ्यास केला तर ज्याचे घाव त्याच्याच पायावर पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मागच्या एका क्लिपमध्ये आपल्या राज्याचे विद्यमान गृहमंत्री म्हणाले होते की आमचा D N A O B C आहे आणि आम्ही ओबीसीच्याच मतावर निवडून येतो आणि आम्ही ओबीसीच्याच मताचं राजकारण करतो. त्याचाच परिणाम एका चक्रव्यूहामध्ये आणि तेही त्रिसूत्री त्या चक्रव्यूहामध्ये देवेंद्र फडणवीस अडकलेत काय? तर तो चक्रव्यूह कोणता? दलित, मुस्लिम, मराठा हा गगनभेदी चक्रव्यूह, जो की बहुतांश बहुसंख्य असा असलेला समाज हा फडणवीसांना रडारवर घेतो आहे. विचार करा, महाराष्ट्र आपण यशवंतराव चव्हाणापासून पुरोगामी राष्ट्र म्हणून संबोधतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सुखी समाधानाने एकत्रित नांदत असताना यांनी असं वक्तव्य करणं हे कितपत चांगलं आहे आणि कितपत वाईट आहे याचा परिणाम या निवडणुकीत दिसणार आहे. त्यांनी ज्यावेळेस सांगितलं की आमचा D N A O B C आहे, ओबीसीमध्ये जे मायनॉरिटी आणि मायक्रो ओबीसी आहेत त्याचा त्याचा इथं तीळ मात्रही संबंध नाही. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन चार जाती येतात, तेली, माळी, वंजारा, बंजारा आणि धनगर. तर त्यातलाही धनगर हा फडणवीसापासून दहा हात लांब जाऊ पाहतो आहे. त्याचं कारण असं, पहिले पाच वर्ष मुख्यमंत्री राहून पहिल्याच बैठकीमध्ये धनगडाचा ड काढून धनगर करून त्यांना आरक्षण देऊ म्हणणारे आणि त्याच्यानंतर पुन्हा आता ही कालची अडीच वर्षाची सत्ता उपभोगून सुद्धा त्यांच्या तोंडाला पानं पुसणारे हे फडणवीस या चक्रव्यूहात पुरते अडकले आहेत.
त्याचाच परिणाम यावेळेस दलित, मराठा, मुस्लिमांची एक गठ्ठा मते ही त्यांच्या विरोधात जाऊन त्यांना जबर धक्का बसणार आहे. माझं हे मत आहे. तुमचं मत काय असेल ते तुम्ही कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.